नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून याच्या आधीसुद्धा तुम्हाला काही यशोगाथा असतील आणि काही कृषी विभागाच्या काही योजना असतील ते आपण शेअर केल्या होत्या. परंतु आज एक महत्त्वाच्या योजनेविषयी आपण चर्चा करणार आहोत. आज आपण इगतपुरी तालुक्यातील काळुस्ते जे गाव आहे त्या गावामध्ये आज आहोत. ह्या गावामध्ये आपण सुमनबाई विठ्ठलराव घारे, राहणार काळुस्ते, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या गावामध्ये आहोत. तर यांना आपण याला घारे मावशींना कृषी यांत्रिकरण उपअभियान अंतर्गत ट्रॅक्टरच आपण आज महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून दिलेला आहे. तर साधारणतः आपण त्याविषयी, ह्या योजनेविषयी किंवा त्यांची ट्रॅक्टरच्या आधीची परिस्थिती आणि ट्रॅक्टरनंतर काय परिस्थिती याची थोडी चर्चा करूया. तर त्यासाठी आपल्या मुलाखत देण्यासाठी
लक्ष्मण.
लक्ष्मण घारे त्यांचे मुलगा आहे, त्याविषयी त्यांची आपण चर्चा करूया. आता घारे साहेब, तुमचं नाव सांगा. हां,
माझं नाव लक्ष्मण वाघू घारे, काळुस्ते. आणि ट्रॅक्टर घेतला आम्ही, त्याच्याबद्दल साहेब जी माहिती सांगतील त्या पद्धतीनं.
मला सांगा घारे साहेब, तुम्ही याच्या तुम्हाला एकूण शेती किती साधारणतः? तुम्ही जर आता समज तुम्ही किती भाऊ आहे आणि तिकडून एकूण शेती किती तुम्हाला?
आम्ही जवळजवळ चौघं भाऊ आहेत.
हां,
तर एकूण जमीन येईल जवळजवळ 4.5 एकरच्या आसपास रस्ते.
आता 4.5 एकर शेतीमध्ये तुम्ही आता रब्बीमध्ये जमीन म्हणजे कसत असाल, खरीपमध्ये जमीन कसं, तर साधारणतः तुम्हाला खरीपमध्ये आणि रब्बीमध्ये तुम्ही कशा प्रकारे म्हणजे नांगरी कशी करायची?
खरीप बंदे आम्ही फक्त भातच वगैरे लावतोय, त्याला चिखल करावं लागतं, वाहणी करावं लागते, त्याची डबल पाळी करावं लागते.
हा मग
त्याच्यासाठी ट्रॅक्टर हा एकदम उपयुक्त वस्तू आहे.
आता हे ट्रॅक्टर नव्हतं तुमच्याकडे त्याचे तुम्ही ते
आणि त्यावेळेस आम्ही बैल नांगरणी ना करायचो, पण खूप वेळ लागायचा त्याला.
हां,
त्याच्यामुळं आता हे नवीन साधनं निघाल्यामुळं हा ट्रॅक्टर सगळ्यात शेतकऱ्याचा महत्त्वाचा पॉईंट झालेला आहे.
आता साधारणतः तुम्हाला एकरी तुम्हाला चिखलणी असेल किंवा त्याच्यानंतर म्हणण्यास
एकरी जवळजवळ आम्हाला 7 ते 8 दिवस लागायचे.
आणि किती खर्च यायचा साधारण?
खर्च म्हणजे घरचेच बैल राहायचे, 2-3 जोड्या राहायच्या, त्याच्याने नांगरायचे, म्हणजे मग हां वेळ जास्त लागायचा त्याला, 2-3 हप्ते लागून जायचे ना.
हां, वेळ जास्त लागायचा. हां, बरोबर.
आता ट्रॅक्टरनी कसं एक दिवसामध्ये कमीत कमी अर्धा एकर ते पाऊण एकर रान करू शकतो आपण.
हां, चिखलणी सहित.
हो,
दुसरं मला सांगा की ह्या ट्रॅक्टर तुम्हाला अनुदान म्हणजे कोणत्या डिपार्टमेंटतर्फे भेटला आणि कशा रीतीने तुम्ही ते ट्रॅक्टरचं हे केलं?
हे आम्हाला कृषीकडून दिलं आहे ट्रॅक्टर असं.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून.
हां, महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून दिलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
आता हे ट्रॅक्टर तुम्हाला महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून दिलेलं आहे, तर ट्रॅक्टर आल्यानंतर तुमच्या शेतीमध्ये काय बदल होईल आणि तुम्हाला त्याचे काय काय फायदे होतील तुला शेतकऱ्याला सांगा आमच्या.
आता आम्हाला बागायत वगैरे करता येईल, त्याची मशागत करून बागायत मस्त पाहिजे तसं बनवता येईल.
हां
त्याच्यानंतर आम्हाला भाजीपाला वाहतूकसाठी त्याचा उपयोग होईल.
हां हां.
आणि त्याच्यानंतर आपले बरेचसे कामं ट्रॅक्टर शेतकऱ्याचे कामं बरेचसे करतो बुवा असं.
आता साधारणतः तुमच्या म्हणजे तुम्ही जेव्हा नांगरणी करायची त्याच्यामध्ये आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये तर त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे किती साधारणतः आर्थिक किती फायदा तुम्हाला त्याच्यामध्ये होऊ शकतो
त्याच्यात बराचसा आर्थिक फायदा होऊ शकतो.
हां, तर साधारणतः तुम्हाला ते आता खर्च चालतंय ट्रॅक्टरच्या माध्यमातून तुम्हाला वेळ कमी लागू शकतो किंवा ट्रान्सपोर्टला तुम्हाला खर्च मध्ये होता.
भरपूर. वेळ कमी लागू शकतो, खर्च कमी पण होतो आणि कामाला जे लेट होतंय ते पण आगाड लवकर होईल असं.
हां, ठीक आहे मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आपलं हे जे आता घारे पाटील हे काळुस्तेचे आहे, तुम्ही पाहिलं असेल ते तिघं भाऊ आहेत, तिघा भाऊ त्याला 4.5 ते 5 एकर जमीन यांच्यामध्ये आहे. तुम्ही पाहिलं असेल याच्या आधी ते साधारण साध्या नांगराणी बैलाद्वारे शेती करायची, म्हणजे त्यांना त्या काळामध्ये एकरला जवळजवळ 8 ते 10 दिवस चिखलणीला असेल, तुमचे नांगरणी असेल, कोळपणे, ह्या सगळ्या विषय लागतो. परंतु आज महाराष्ट्र शासन कृषी विभागाने झाला या आपलं तुमच्या जी आहे कृषी यांत्रिकरण अभियानांतर्गत जे ट्रॅक्टर दिला आहे, साधारण तो दोन प्रकारचे ट्रॅक्टर आपण याच्यात देतो, मोठा ट्रॅक्टर आणि छोटा ट्रॅक्टर. मोठा ट्रॅक्टर यांना आपण 20 HPच्या जास्त ज्याचा HP तो ट्रॅक्टर यांना दिला आहे. तर साधारणतः यांना आपण 1.25 लाख रुपये अनुदान याच्यामध्ये मिळणार आहे. त्या माध्यमातून आज मोका तपासणी आपण इथं आलो होतो. तर साधारणतः आपण जर विचार केला तर आपण या ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांना शेतीमध्ये कसं जास्त उत्पन्न निघेल, त्यांना कमीत कमी शेतीमध्ये कमी पैशामध्ये शेती कशी होईल आणि त्याला ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेती तर करता येईल, परंतु त्याला ट्रान्सपोर्टसुद्धा खर्च जवळपास त्यांचा माल त्यांना घोटीपर्यंत व्यवस्थित नेऊ शकता, ट्रान्सपोर्टचा खर्च बी यांचा वाचू शकतो. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल मित्र, आता यांत्रिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे, कारण आज टाईम is मनी, म्हणजे टायमाला फार महत्त्व आहे. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त शेती आपली झाली तर खरीपमध्ये आपल्याला कमी वेळामध्ये जर नांगरणी चिखलणी झाली, त्याची लागवड व्यवस्थित करता आली तर आपण लवकर लवकर वेळेमध्ये ते जर आपण जर केलं तर आपल्याला पुढचं रब्बीचे पिकं चांगले मध्ये घेऊ शकता. रब्बीमध्ये सुद्धा तुमची नांगरणी, रोटावेटर वगैरे याच्या माध्यमातून आपण या ट्रॅक्टरच्या माध्यमातून करू शकतो. म्हणून आज यांत्रिक शेती केली तर चांगल्या प्रकारे शेती आपण करू शकतो. म्हणून जसं घारे पाटलांनी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन केला आणि त्या माध्यमातून त्यांना हा ट्रॅक्टर लागलेला आहे. त्यानंतर त्यांना पूर्वसंमतीने आज ट्रॅक्टर खरेदी केला आहे. म्हणून त्यांना मग बाकीचे सुद्धा शेतकऱ्यांना मी विनंती करेल मित्रो, आता बैल शेतीचे दिवस राहिले नाही ते का, आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्हाला ही अत्यंत महत्त्वाची योजना याच्या माध्यमातून आपण ट्रॅक्टरसुद्धा देऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टरचे जेवढे अवजार आहे तुमचे त्याच्यामध्ये रोटावेटर असेल, पलटी नांगर असेल, तुमची ट्रॉली असेल, का ट्रॅक्टरचे जेवढे जेवढे अवजार आहेत त्यांचे आपण अनुदानामध्ये 50% अनुदानामध्ये आपण त्यांना देत असतो. तरी मित्रो सर्वांना विनंती करतो की यांत्रिक शेतीकडे वळायला पाहिजे असं मला वाटतं. नमस्कार. ट्रॅक्टर मालकच पूर्वी घ्या, डोकं काढून.
शेवटी घे बरं. मित्र, तुम्ही पाहिलं यांत्रिकरणाच्या माध्यमातून हे सगळे अवजार आम्ही त्यांना देत असतो. पण यासाठी सुद्धा आमच्या या गावातील जे कृषी सहाय्यक आहे भोये साहेब, भोये साहेबांचं कंटिन्यू शेतकऱ्यांशी चांगलं कॉन्टॅक्ट असतं. त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आमच्या कृषी विभागाच्या प्रत्येक योजना ते त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे कृषी पर्यवेक्षक असतील, मंडल कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी, वेळोवेळी या गावाला आम्ही भेट देत असतो आणि आमच्या कृषी विभागाच्या सगळ्या योजनेची माहिती यांना देऊन कसा या शेतकऱ्यापर्यंत लाभ पोहोचवतो याचा आम्ही सर्वांना नेहमी या शेतकऱ्यांशी संपर्क साधतो असतो आणि यांना जास्तीत जास्त योजनेचा कसा लाभ देईल ते आमच्या कृषी विभागाच्या माध्यमातून पाहत असतो. नमस्कार.